मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार चंद्रकांत पाटील यांनी ही लढाई खडसे कुटुंबाविरुद्ध शिवसेना अशी असल्याचे सांगत आम्हाला यामध्ये गोवल्याने सुद्धा खडसे कुटुंबाचा भाग आहे म्हणून मी आता प्रत्यक्ष निवडणुकीत सहभाग घेत आहे असा स्पष्ट संदेश माजी महसूलमंत्री विधानपरिषदेचे राष्ट्रवादीचे आमदार एकनाथराव खडसे यांनी याप्रसंगी दिला बघा एकनाथराव खडसे यांची अनकट पूर्ण पत्रकार परिषद नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष या पक्षाचा उमेदवार उभा नाही आहे त्यामुळे कालपर्यंत या निवडणुकीमध्ये मी कधी गावातही गेलो नाही कधी प्रचारातही सहभागी झाला नाही किंवा कोणाला कधी फोनही केले नाही आपला पक्षच उभा नाही तर आपल्याला काय करायचं का हे मूळ लढाई जी आहे ते शिवसेना भाजपची आहे परंतु परवा दिवशीपासून आमदारांनी सांगितलं की ही लढाई शिवसेना भाजपची नाही आहे तरी खडसे परिवाराची आणि खडसे परिवाराची लढाई आहे म्हटल्यानंतर खडसे परिवाराचा एक घटक म्हणून मला या मैदानात उतरणं आता स्वाभाविक आहे नाहीतर मी आतापर्यंत या निवडणुकीमध्ये कुठेही तुम्हाला दिसलो नाही पण आता मला वाटतं की राहिलेल्या तीन दिवसामध्ये याच्यामध्ये जसा वेळ मिळेल तसा मी या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहे आमदारांचे अनेक प्रश्न विचारलेले पाहिले ते आता मी असं समजतो की हे प्रश्न खडसे परिवाराला विचारले की तुम्ही काय केलं तर मी आमदारांना फक्त प्रश्न विचारणार आहे त्याचे उत्तर त्यांनी द्यावेत बाकी तर राजकीय ठिकाटी फारसी मी करणार नाही पण मला आमदारांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही नेहमी म्हणता की या विकासासाठी काय केलं आमच्या शहरामध्ये किंवा रक्षताईने काय केलं किंवा खडसे परिवाराने काय केलं मुळामध्ये असं आहे की खडसे परिवार म्हणता तुम्ही भारतीय जनता पार्टीचा मी सेलेदार होतो आणि आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे खरं म्हणजे ज्या निवडणुकीच्या निवडणुका सुरू आहेत हे नगर माझ्या काळात मी निर्माण केली ही नगरपरिषद निर्माण केली नसती तर कदाचित ग्रामपंचायतीच्या निवडणुकांबद्दल सहभागी व्हावं लागलं काय केलं तर परिषद निर्माण केली हा पण आमदारांनी त्याला प्रत्येक ठिकाणी स्टे आणला आता या ठिकाणी पाणी पुरवठा योजनेसाठी बत्तीस कोटी रुपयाची योजना आम्ही मंजूर केली बत्तीस कोटी चौथ्या चौदा लाख आम्ही मंजूर केली त्यावेळेस प्रवीण मोनिका पोटे पाटलांच्या आपल्या मनीषा पाटील नगराध्यक्ष होत्या त्या कालखंडामध्ये योजना मंजूर झाली पूर्णा नदी ही योजना मंजूर झाली आमदारांनी त्याला स्थगिती आणली आणि त्यांनी सांगितलं मी तापी नदीहून पाणी आणणार म्हणून मला योजना नको आहे ही योजना मी मंजूर केली म्हणून त्यांना नको होती मग तापी नदीवरून पाणी आणायचं असेल तर तुम्ही आता योजना माझी आम्ही मंजूर केली तीच का मंजूर केली परत मग ताफी नदीवर पाणी का आणलं नाही लोकांना मूर्ख बनवलं दिशाभूल केली आणि ह्याचा परिणाम असा झाला की या मुक्ताईनगर शहराला तीन वर्ष आधी पाणी मिळणार होत आता तीन वर्ष उशिरा तर मिळतच आहे पण बत्तीस कोटी रुपयाची योजना जडोतीस कोटी रुपयाची झाली म्हणजे सहा कोटीची वाढ बसली आणि जनतेवर जनतेवरच मृदंड सहा कोटी रुपयाचा या आमदारांच्या अशा निर्णयामुळे झाला आणि विकासाच्यासाठी तुम्ही काय केलं विचारता योजना आम्ही आणली आमच्या काळात आणली आणि या ठिकाणी पाणीपुरवठ्याच्या योजनाला स्थगिती देण्याचं काय काम चांगल्या कामाला तुम्ही स्थगिती त्या ठिकाणी दिली या ठिकाणी दुसरं मला असं सांगायचं आहे या मूलभूत सुविधांसाठी दहा कोटी रुपये मंजूर करून आणले त्याला तुम्ही स्टे का दिला मग शिंदे साहेबांकडून स्टेक आणला दहा कोटी रुपयाचे काम आम्ही मंजूर केलेले थांबले या शहरातले नगरपंचायत बोधवडच्या संदर्भामध्ये नगरला पाच कोटी रुपये आम्ही त्याच्यामध्ये नागरी सुविधांमधून आणले होते त्या पाच कोटी रुपयाला आमदाराने शिंदे सरकार असताना स्थगिती द्यायला लावली अल्पसंख्याक मुस्लिम मंडळीसाठी अल्पसंख्याकांसाठी बोधवड आणि नगरला एक एक कोटी रुपये शादी हॉल साठी मंजूर करून आणले अल्पसंख्याकांचे एक कोटी रुपये मुस्लिमांचे एक कोटी रुपये होते बोधवळला एक कोटी आणि मुक्ताईनगरला एक कोटी तुम्ही या अल्पसंख्याकांच्या एक एक कोटी रकमेला स्थगिती का आणली काळात झाला असता एक कोटी रुपयाचा जो अल्पसंख्याकांचा शादी हॉल त्या काळात मंजूर दा झाला असता आपलं काम झालं असतं शादी खाना शादी खाना शादी खाना तर शादी खाण्यासाठी एक कोटी रुपये आणले ती तुम्ही का केली याचं उत्तर आमदारने दिलं पाहिजे नंतर आता तुम्ही सांगता या संदर्भामध्ये की मुक्ताई मंदिर मुक्ताई मंदिराला निव्वळ नाथाभाऊने मुक्ताई मंदिराच्या कामाच्या संदर्भामध्ये सुरुवात केली शंभर कोटी रुपयाचा प्रकल्प त्या कालखंडामध्ये मंजुरीच्या दृष्टिकोनातून शासनाकडे गेला शासनाने त्या कालखंडापासून त्याला काही प्राथमिक स्वरूपामध्ये मंजुरी दिली त्यानंतर त्यासाठी पैसा देण्याचा प्रयत्न केला आमदारांना आता पहिला प्रश्न असा आहे की मूळ मंदिरासाठी तुम्ही एक रुपये तरी सात वर्षात दिला आहे का मुक्ताबाईचं नाव घेताना तुम्ही एक कोटी रुपये तरी सात वर्षासाठी दिले आहे का महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सात मार्च दोन हजार पंचवीसला मी प्रश्न विचारला होता आता किंवा मु संत मुक्ताई कोथळी या बवर्ग तीर्थक्षेत्र मंदिराच्या बांधकामासाठी निधी मागणीचा प्रस्ताव कार्यकारी अभियंता अभिंता वगैरे यांच्याकडे पाठवला होता हे खरे का त्यांनी मला सांगितलं असल्यास विचारलं होतं की जळगाव येथील संत मुक्ताई मंदिराच्या बांधकामासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने कोणती कार्यवाही केली व करण्यात येत असा प्रश्न विचारला होता शासनाने त्याचं उत्तर दिलेलं आहे यापूर्वी संत मुक्ताई मंदिर कोथळी तालुका मुक्ताईनगर याला तीर्थक्षेत्र विभागामधून दोन हजार अठरामध्ये नऊ कोटी रुपये रकमेची प्रशासकीय मान्यता देऊन संपूर्ण वितरित दे झालेला आहे काळात झाले दोन हजार आमदार होतो त्या कालखंडामध्ये त्यानंतर आमदारांनी एक रुपया एक रुपया सुद्धा दिलेला त्यांच्या कालखंडामध्ये आमदार झाल्यानंतर दगडी मंदिराला दगडी मंदिरासाठी जे मुक्ताईचं मूळ मंदिर आहे त्यांच्यासाठी जे बाकीच्या काम चालले आहेत ते पर्यटन खात्याकडनं चालले आहे आमदाराच्या जगडनं नाहीये ते मग तुम्हाला एवढा मुक्ताबाईविषयी आक आहे मंदिराला जातात माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री, मुख्यमंत्री असताना मंदिरामध्ये गेले त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली विकासाच्या दृष्टीनं रुपया का या दिला याचं उत्तर आमदारांनी दिलं पाहिजे दुसरं असं आहे की काल माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांनी सांगितलं रे आतापर्यंत किती रुपये दिले तुमच्या भागात विकासासाठी काल विचारलं ना साहेबांनी <yewAre> काय सांगितलं पाच हजार कोटी रुपये पाच हजार कोटी कुठे कुठे दिले त्यांनी सांगितलं काल भाषणामध्ये एम आय डी सीला पाचशे कोटी रुपये दिले कालच हे कुठे आहे पाचशे कोटी रुपये एमआयडीला पाचशे कोटी रुपये दिले पाचशे कोटी रुपये कुठे आहे <phones> तुम्ही पाहिलेत का कुठे काही जागा संपादन केलेली पाहिले काही के पोल उभे राहिलेले पाहिले प्लॉट डेव्हलप झालेले पाहिले जमीन खरेदी केलेली पाहिली मग पैसे जिरले कुठे पस्तीसशे कोटी रुपये साडेतीन हजार कोटी रुपये सिंचनासाठी दिले आमदार साहेब मला ना प्रश्न आहे तुम्हाला कुठे आहे ते साडेतीन हजार कोटी रुपये मी माहिती घेतली आतापर्यंत तर तीनशे सत्तर कोटी रुपये मिळाले ते प्रशासकीय मान्यता नोकरी मजुरी वगैरे जे असतात त्याचे मिळाले साडेतीन हजार कोटी रुपये कुठे गेले खालच तुम्ही सांगितलं ना साडेतीन हजार रुपये कोटी रुपये तर ते क कुठे खर्च केले खात्या पाण्यामध्ये झिरले का भ्रष्टाचारात गेले ह्याचं उत्तर आमदार साहेब आम्हाला पाहिजे दामोर बाकीच्या भानगडीं नको आहे खडसे घराण्यानं काय केलं काय केलं हे आम्ही केलं आहे सिंचनावर तुम्ही साडेतीन हजार कोटी चार हजार कोटी गर्जन करताय सिंचनाला मंजुरी नाथ्याभंग दिली आहे म्हणून सिंचन व्यवस्था सुरू आहे कामं सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही म्हणतात वक बोर्डाच्या संदर्भामध्ये मुक्ताई नगरला वक बोर्डाला बारा कोटी दिलं असं काल माननीय शिंदेसाहेब म्हणाल कुठे बारा कोटी एक रुपये सांगा एक रुपये वक बोर्डासाठी दिलं मुक्ताईला दिशाभूल करता मुस्लिमांचा आमच्याकडे मुस्लिम यावे म्हणून खोटं बोलतात तुम्ही उत्तर द्या की बारा कोटी रुपये कुठे गेले त्या संदर्भामध्ये आणि यामध्ये नाही एवढं मोठं वॉटर पार्क सुरू आहे हो एक रुपये आमदारांनी या सात वर्षात त्या वॉटर पार्कला दिलेला नाही आहे मग आता मंजूर केलेल्या कामांना तुम्ही का स्थगित अनता अल्पसंख्याकांचं पॉलिटेक्निक शंभर कोटीचा प्रकल्प आहे या ठिकाणी अल्पसंख्याक समाजासाठी बांधून तयार आहे सारं तर सारं आता ते जर सुरू केलं असतं तीन चार पाच वर्षापूर्वी तीन चारच वर्षापूर्वी केलं असतं किंवा तीनच वर्षापूर्वी केलं असतं तर सातशे विद्यार्थी निघाले असते त्याच्यातून अल्पसंख्याक समासाचे सातशे विद्यार्थ्यांनी विद्यार्थी त्या ठिकाणी इंजिनियर झाल्या असत्या निवड नाथाबोने प्रकल्प केला म्हणून तुम्ही त्याला रुपया दिला निकाल दिला नाही हे विकासाच्या कामं नाही आहेत हे अल्पसंख्याकाच्या कामं नाही आहेत हे अल्पसंख्याकावर अन्याय करणार आहे त्यांच्या तीस टक्के मुली सत्तर टक्के मुलं फुकट शिक्षणासाठी व्यवस्था केली आहे एक रुपया मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी लागला नसता एक रुपया नाही सातशे विद्यार्थी आज झाले असते मुस्लिम समाजाचे अल्पसंख्याक समाजाचे तुम्ही का नाही होते याचं उत्तर पाहिजे मला नुसत्या गर गप्पा करत राहत सांगत राहता आपलं कृषी महाविद्यालयाच्या संदर्भामध्ये मी पाणीपुरवठा योजनेला मंजुरी आणली म्हणजे पाणीपुरवठा करावा म्हणून प्रस्ताव दिला आजपर्यंत पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव हो। समजा मंजूर नाही आहे मग का मंजूर नाही आहे ते काय घडचं काम आहे का माझ्या ॲग्रिकल्चर कॉलेजला पाणी असल्याशिवाय बाकीचं होऊ शकत नाही आणि त्याच्यासाठी आम्ही मागपुरवठा योजना त्या काळात प्रस्तावासाठी हो पाठवला धरणावरून का केलं नाही तुम्ही त्या संदर्भामध्ये आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला हे वारंवार वारंवार वार खडसे घराणं खडसे घराणं मग <coughs> हे मला एक विचारायचं होतं तुम्हाला या संदर्भामध्ये या शहरामध्ये नातापचे गुंड दोन नंबरचे धंदे कोणाचे आहे <coughs> तुम्ही म्हणता गुंडगिरीवर बोलता आमच्याशी बोलता याच्या संदर्भामध्ये वाळू माफिया वा कोण आहे आमदार साहेब उत्तर द्या चे, चे ले ले, की भाजपचे वाळू माफी आहे काँग्रेसचे आहे राष्ट्रवादीचे आहे कुणाचे वाळूमाफी आहे जवळपास सारे कार्यकर्ते तुमचे आहेत वाळूमाफियाच्या संदर्भात पकडले गेले शिवसेनेच्या बोररासहित केरळाला गाडीवर शिवसेना असं लिहिलेलं आहे त्याच्यावरून आता तुम्हाला नाही म्हणता येणार नाही की शिवसेनेचे नाही आहेत सगळे वाळू माफियाचे धंदे तुमचे सगळ्या कार्यकर्त्यांनी डंपर घेतले एकाएकी सगळ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडे डंपर आले कसे कोट्यावधी रुपयाचे मालमत्ता यांच्याकडे कशी आली या वाळूच्या माध्यमातन मुरमाच्या माध्यमातन हे करायचं डंपर सगळे कार्यकर्ते कोणाचे ठेके कुणाचे आमदार साहेब ठेके कुणाचे वाळूच्या संदर्भामध्ये असेल मुस्लिम समाजाच्या अमीनवर कुणी हल्ला केला गावामध्ये गोंधळ करण्याचं काम तुम्ही करता तर आम्ही मुक्ताई नगर यात्रेमध्ये मुलींची छेडखानी कोणाच्या कार्यकर्त्यांनी केली कोण कार्यकर्ते होते कुणाचे होते कार्यकर्ते आणि इतक्या कमी वर्षात तुमच्याच संपत्तीमध्ये एवढी वाढ कशी काय झाली काही प्रश्नांचे उत्तरं तर तुमच्याकडून अपेक्षित आहे तुम्ही येताना म्हणाल होते की माझ्याकडे काहीच नाही आणि आता अब्जावधी रुपयाची तुमच्याकडे किंमत कशी झाली मी समजू शकत होतो की त्या कालखंडामध्ये शिंदे सरकारच्या पन्नास खोक्याच्या माध्यमातून तुमच्या सुरुवात झाली पण पन्नास खोक्याच्यावरून आता पाहिलं तर इतक्या मोठ्या प्रमाणाचे बापाटे आले कसे काय मला या प्रश्नाचं उत्तर आमदार साहेबांकडून पाहिजे नंतर त्यांच्याकडून उत्तर आल्यानंतर उद्या मी परत त्याच्यावर सांगेन परत पुढची माहिती मी तुम्हाला उद्या येईल परवा देईल मी आता निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घ्यायचं ठरवलेलं आहे त्यामुळे जे काही मला करता येईल आता ते मी करेल मी आतापर्यंत या निवडणुकीमध्ये न होतो परंतु खडसे घराण्याशी लढाई आहे असं सांगितल्यामुळे मी आता या लढाईमध्ये उतरलेलो आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक कॉमेंट शेअर करा वाडेकर न्यूज जय हिंद जय महाराष्ट्र